Hey guys, good morning. तर कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी गावाकडे आहे. गावाकडे भरपूर कमी ब्लॉग आले आहे यावेळेस. त्याचं कारण की मी शूट नाही केले आणि त्याचं कसं भाऊजीला थांबा म्हणा एक मिनिट. तर गौरवचा मोबाईलचा प्रॉब्लेम अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही आहे. जसं की मी आता इकडे आली आहे मोबाईल घेऊन आणि त्याला नेटची गरज आहे, तर डिस्कनेक्ट झालं असेल. तर सकाळची वेळ आहे आणि बघा वातावरण किती मस्त झालेलं आहे. त्याचं कारण आज संध्याकाळी सकाळच्या वेळेत खूप जास्त पाऊस आला आहे. म्हणजे मॉर्निंगला एकदम सकाळी सकाळी I think 3-4 वाजताच्या जवळजवळ इतका पाऊस आला, इतका पाऊस आला ना की आभाळ बघा किती सुंदर आहे. आणि गावाकडे हे सगळं खूप असं वेगळंच वाटतं बघायला. तर बघा पक्ष्यांचे पण क्लिअर आवाज येत आहे. नेहमी मी तुम्हाला हे दाखवते गावाकडे असले की मला खूप जास्त आवडतं. तर आम्ही आता याच्यासाठीच होतो इकडे की थोडे कामं होते आमचे आणि नागपूरला जायचं सुरू आहे. तर बघू आता कधी, I think मला असं वाटतं वीक ऑफ गौरवचा 1 तारखेला आहे, तर त्या वेळेतच जाऊ आम्ही. सो तर गौरव तिकडे ब्लॉग एडिटिंग करत आहे. आणि हां, महत्त्वाचं हे बोलायचं होतं की आता एवढ्यात व्लॉग जरा कमी झाले इकडे आलो तर थोडे कामात होतो म्हणून व्लॉग शूट नाही केले, पण आता आपलं कंटिन्यू व्लॉग असेलच. जसं की मी नेहमी सांगते की एक लॅपटॉप असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. तर सुरू आहे विचार की एक लॅपटॉप घ्यायचा आपल्या यूट्यूबसाठी, पण अजूनपर्यंत कन्फर्म नाही आहे. बघू आता काय होतं तर, कारण घ्यायच्या आधीच क्लिअर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. सो बघू. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की तुम्ही नवीन असाल तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग बघा लास्टपर्यंत. तर चला, तुम्ही जर माझे शॉर्ट नसेल बघितले तर ते पण बघा. खूप सारे शॉर्ट मी टाकत असते, जसं की comedyshorts वगैरे, डेली लाईफचे जे म्हणजे व्लॉग असतात, मिनी व्लॉग, तर ते मी सध्या तरी नाही टाकले. लास्ट एक व्लॉग टाकला होता, त्याच्यानंतर मिनी व्लॉग अजूनपर्यंत टाकलेले नाही आहे. पण मी लवकरच मिनी व्लॉग पण टाकायचं ट्राय करणार, जसं की आता नागपूरला गेल्यावर. आणि साहेब आपले काय झाला, नेट डिस्कनेक्ट. तर गौरवचा पण मोबाईल रिपेअर करायचा आणि आता नागपूरला गेल्यावरच करू म्हटलं.
A few moments later.
तर <clears throat> guys, मगाशी थोडं थोडं नाही जास्त आभाळ आलं होतं, पण पाऊस काहीच नाही आला. तर थोडा वेळ झाला आम्ही आलो आणि बघा
अबे साले.
काम नाही आहे, आज सुट्टी आहे, तर आळस देणं सुरू आहे. आणि आम्ही मस्तपैकी आपले कामं करून घेतले आणि मग आम्ही मार्केटमध्ये थोडं सामान घ्यायचं होतं, जे आईने सांगितलेलं ते घेतलं. तर असं वाटत होतं की खूप वादळ येणार, खूप पाऊस येणार, पण काहीच नाही झालं. आभाळ आलं आणि जसंच्या तसं झालं. तर थोडा वेळ झाला आम्ही आलो आणि आता मस्तपैकी बसलो होतो, फ्रेश होऊन पिक्चर पाहत होतो. तर हे बघा,
आज मोसम असा आहे भयंकर. इकडे तिकडे
आणखी एक गोष्ट दाखवायची तुम्हाला. तर आता मस्तपैकी फ्रेश झाली आहे आणि हे बघा भूत, तिथे TV असून TV नाही बघत आणि इथे TV बघत आहे. तर आमच्या इथे म्हणजे मोठी TV असून सुद्धा TV बघत नाही, काहीही इंटरेस्ट नाही आहे, वेळ पण नसतो.
वेळच नाही भेटत.
पण इथे एवढ्या आणि आम्ही दृश्यम मूव्ही बघत आहे आणि मी तर खूपदा बघितलं आहे दृश्यम मूव्ही, तरी पण आता हो खूपदा बघितलं आहे मी, तर तरी पण बघून राहिलेलं आहे गौरव.
पण ते पिक्चर जरा ट्विस्टेड आहे. तू पाहिला याच्या पहिले?
आणि त्याने नाही बघितलं आहे म्हणून बघत आहे आणि मी बऱ्याचदा बघितलं तरी पण बघत आहे. तर कामं वगैरे झाले आणि नळ आले होते, तर थोडं पाणी घेतलं, कारण आई स्वयंपाकात होती आणि आईला थोडं परत स्वयंपाकात हेल्प करायची आहे, मला रस वगैरे बनवायचा आहे. तर आज पाहुणचार आहे, बाबाच्या बहीण आहे, ज्या चुलत बहीण आत्या म्हणून, तर त्यांना मावस बहीण, सो बाबांची, तर त्यांना आज पाहुणचार आहे आणि काकाकडले काकू वगैरे त्यांना पण आहे. सो म्हणून म्हटलं तर आईला हेल्प करते थोडी थोड्या वेळात. ऑलमोस्ट अर्धा जास्त स्वयंपाक झालेला आहे, फक्त रस वगैरे बनवायचे ते सगळं बनवणार. आणि आज सगळे जेवण करायला आहेत, तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. होप सो मी सगळं शूट घ्यायचा प्रयत्न करणार, तर बघू किती घेता येतो तर, पण जेवढाही घेईल तेवढा सगळा ब्लॉगमध्ये असेलच. खूप आम्ही यांनी बघत आहे गांभीर्याने, कारण झोप झाली आणि लगेच मूवी बघायला बसलो, कारण तोंडावर पाणी घ्यायला मला वेळ नाही आहे.
झोप नाही झाली. झोप झाली नाही अजून तुमची.
तर असं आहे.
सकाळी लवकर उठायला लागणार.
आणि आम्ही ठरवलं होतं की उद्याची सुट्टी घ्यायचं आणि नागपूर रवाना व्हायचं, पण काय ना की सुट्टी घेणं आणि मग परत काही फायदा नाही आहे सुट्टी घेण्याचा. म्हटलं जायसाठी स्पेशल सुट्टी घ्या, त्यापेक्षा तर 1-2 तारखेला आहे ना सुट्टी, एकला आहे सुट्टी तुला.
तो कोण आहे? तो तो त्या अमितचाच पोरगा आहे का?
हा तो आहे, त्याला आवाज दे इकडे, त्याला आवाज दे इकडे, त्याला बोलव, अमितचा मुलगा आहे त्याला. तुला फ्रेश व्हायला वेळ नाही,
पहिले पिक्चर.
नवीनच ॲड आहे ना,
टाटा सॉल्टच्या मारी.
ॲडव्हर्टायझिंग करण्याची हे आहे, आयडिया आहे, भरपूर आयडिया आहे, भारी आयडिया यांच्याकडे.
नवीनच आयडिया आहे म्हणून.
A few moments later.
कोण आहे, कोण आहे ग, कोण आहे ग, कोण आहे ग? गालात काय आहे? लड्डू, लड्डू फुटा. दोन गालामध्ये दोन लाडू आहे का तुझ्या?
बोला. हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
हो, कोण आहे इथे? कोण आहे व्हिडिओ मध्ये बघ, कोण आहे, कोण दिसत आहे? कर ना कर ना कर ना कर ना.
有人，
तिकडे काय पाहता, तिकडे कर.
A few inches later.
तर गाईज आज बऱ्याच दिवसानंतर असा मस्त धुवाधार पाऊस सुरू आहे आणि हवा पण बम भयंकर सुरू आहे. तर बघू शकत आहे, रोज वातावरण पावसाचं होत होतं आणि पाऊस काहीच येत नव्हता. तर आता आम्ही गावाकडेच आहे आणि नागपूरला जायचं आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर पाऊस झाला आणि एवढा पाऊस बऱ्याच दिवसानंतर बघायला मिळाला. बघा तिकडे लांब कसा पाऊस सुरू आहे आणि हवा पण जास्त सुटलेली आहे.
One eternity later.
तो आओ गाइस, हम तुमको दिखाते हैं अंजीर. ये देखो, ये अंजीर, पूरा अंजीर का
इतके भारी झाडाला अंजीर लागले म्हणजे, आणि हिरवे अंजीर खाण्याची मज्जाच वेगळी राहते.
हे खालपासून आणि खाल डेड एंड पासून बुडापासून लागले ते बघ.
पूर्ण खालून लागले. आणि एवढे गच्च, हे बघा वर पण तुम्हाला दिसत असेल, इतके सारे लागले आहे की आम्ही खाल्ले पण भरपूर सारे.
हे ते बघ,
हे बघ तुझ्या हातात घे मोबाईल, माझा हात नाही पुरत तेव्हा. त्या साईडनी पण
हे बघ, हे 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 पुरे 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 अंजीर.
तर म्हणजे हे अंजीरची टेस्टच वेगळी लागते यार. मी लाईफमध्ये म्हणजे इकडे आलो की आम्ही या अंजीरची खूपच जास्त हे आहे, फॅन आहे.
बाहेर बाहेर घ्यायला जाल ना अंजीर तर एकदम शेकून आहे, शेकून महाग आहे.
आणि जे असे ते पिकलेले असतात ना, एवढे गोड आणि टेस्टी लागतात, त्याचा ज्यूस किती टेस्टी लागेल.
आणि माहिती आहे का, हे झाड ना आपल्याला गार्डनमध्ये लावायचं आपल्या सोसायटीच्या.
हा, सोसायटीच्या गार्डनमध्ये लावून द्यायचं, खायला होऊन जाते. इतका मस्त मोसम झालाय आणि आता पाऊस सुरू झालेला आहे, भारी मस्त वाटतंय.
पाऊस सुरू झाला, मस्त मोसम आहे. आज सुट्टी पाहिजे होती आणि एक बाईक पाहिजे होती मस्त झनझनीत एक नंबर लंबा गेलो असतो आम्ही. हो ना?
जाएंगे जाएंगे बेटा, अपन भी जाएंगे. हे हे हे.
हे ना?
हा, हे
पण ते निघालं नाही ना तर वाया जाईल विनाकारण.
त्याला खोदावं लागतं मग मुळातून. तर त्यांना आता मस्त चारा टाकलेला आहे कुटार. इथे पण एक चक्रीच्या फुलाचं झाड लावलेलं आहे आईने, म्हणजे तिकडलंच आतमधलं.
बंडी याच्यासाठी गेली का? रिपेअर करायसाठी गेली का बंडी? काय झालं त्याला? मदत नाही तुटला का?
पूर्णच नेली का मग? पूर्णच न्यावं लागते. यांनी कलर केली वाटते ना. मस्त तर त्यांना ब्लॉग बघायचे आहे गडीदादाला. तर ते बोलले की म्हणजे ते गौरवला विचारत आहे की कसं बघायचं ते सांग, म्हणजे लगेच बघता येईल. तर ते आमचे ब्लॉग बघतात आणि गावात बरेचसे लोकांचे ब्लॉग बघतात असं ते बोलले की मला कोणाच्या तरी त्याच्यात दिसले, त्याच्यामुळे मग मला पण बघायचे होते, पण मला काही समजत नव्हतं कसं बघायचं, म्हणून गौरव सांगत आहे. आणि चला मी करते आता पोछा, कारण आई गेली आहे शेतात आणि आज डोबणं आहे, थोडं राहिलं आहे म्हणजे डोबायचं आणि पेरायचं असलं की कसं आहे ना, बाया असतात शेतात, आणि त्याच्यामुळे कसं होतं की नाही गेलं सोबत तर कामं नाही करत व्यवस्थित. पण तशा बाया चांगल्या आहे आमच्या इथे, तर करून घेतात, पण आई तरी पण जाते कारण घरी करमत नाही तिला. तर तसंच ती शेतात गेलेली आहे आणि आजचा दिवस डोबणं आहे बोलली, तर म्हणून. तर चला सकाळचे जे कामं आहे ते मी करून घेते आता, झाडू पोछा वगैरे आणि थोडं जेवणाचं, जसं की त्यांनी त्यांचा टिफिन बनवला आणि घेऊन गेले, पण आता आम्ही आमचा बनवायचा आहे, तर आमचं जेवण वगैरे बनवून घेते आणि आंघोळ वगैरे करते आधी, सगळ्यात आधी झाडू पोछा करून आणि मग बोलते मी तुमच्यासोबत. चला
मी तुम्हाला सांगतो कुठपर्यंत पाहिलं का तुम्हाला आम्हाला. आता नवीन टाकलं पूर्णच पाहिलं तुम्हाला सांगतो, दाखवतो ना.
हे पाहिले का सगळे?
तुम्ही कोण तिथपर्यंत पाहिलं मी बंद.
हम्म.
एक एक पोरगी आली तुम्हाला काहीतरी म्हणे समोसा का काहीतरी, तिथपर्यंत पाहिलं मी ना.
हां हां.
क्या खाता म्हणे, तिथपर्यंत पाहिलं मी ना. तुम्हाला माहिती आहे ना?
हो हो.
हां, तिथपर्यंत पाहिलं मी ना.
तर गाईज आंघोळ वगैरे झाली आत्ता आणि पूजा वगैरे झाली, स्वयंपाक पण करून घेतला. इकडे साहेबांचं ऑफिस सुरू आहे, जेवण वगैरे झालं आहे यांचं. तर आता मी जेवण करत आहे आणि जेवणामध्ये काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते मी. तर जेवणामध्ये बनवलं आहे मी कोरडा आणि डाळ मिक्स भाजी, इकडे कढीगोळा आणि भात खूप छान लागतो, इकडे चपाती. तर आता मस्तपैकी जेवण करते. यांचं जेवण झालं आहे साहेबांचं, इकडे ऑफिस सुरू आहे. मी जेवण करून बोलते तुमच्यासोबत.
The next day.
Good morning guys, welcome back.
Hey guys, good morning, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त आणि मजेत असेल. तर आम्ही बसलो आहे आता मस्तपैकी बाहेरच्या बंगळीवर, जी रिन्यू केलेली आहे.
मोसम पा, मोसम
<clears throat>
मोसम
बंगळीच.
मोसम कडक आहे, एक नंबर. पाऊस चालू आहे.
आणि हा पाऊस आता भरपूर झाला शेतासाठी, मस्त चालू आहे आता हा पाऊस. हा पाऊस चांगला झाला, रेग्युलर पाऊस मिळाला.
काल रात्री बी खूप बम पाऊस आला काल रात्री.
पण आता आपल्याला नागपूरला जायचे मान्य होणार.
हा असा मोसम पाहिजे आणि अशा मोसममध्ये नागपूरमध्ये गाडी
आणि
तर आता प्लॅन चालू आहे आमचा की 1 तारखेला सुट्टी टाकली आहे आम्ही, नागपूर जायचं.
नागपूर जायचं.
तर मोसम पाहायला लागेल कसा आहे, कसं राहते कसं नाही.
Let's see, बघू की काय होतं तर तेव्हा.
असा मोसम असला ना खूप छान वाटते, मस्त वाटते, एक नंबर.
खूपच भारी.
असाच दिवसभर असाच मोसम पाहिजे मस्त.
आणि गावाकडे वेगळंच वाटतंय ना, जसं पावसाळी मोसम असलं.
गावाकडे वेगळं वाटतं.
शहराकडे तसं काही वाटत नाही पण विशेष.
शहराकडे काही नाही, काय पाऊस चालला पाऊस चालला सगळेजण अंदर.
आणि आपल्या बिल्डिंगमधून तसे पावसाचा काही आनंद घेता येत नाही विशेषतः.
पावसाचा आनंद नाहीच घेत आहेत, फक्त चालू राहिलं तर फक्त लाईट वाईट नाही गेली पाहिजे बस. लाईट
त्या दिवशीचा पाऊस तेवढा घातक होता ना, तिथे वादळ वादळ एवढं डेंजर होतं की बघितलं असेल, टाकलं होतं ना तू व्लॉगमध्ये ते क्लिप.
अजूनही आठवते मोबाईल. हां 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 लॉगमध्ये टाकलं तुम्ही.
तर मोबाईल पण उडाला आमचा <laughs> वादळ.
भूर इकडे मस्त सकाळी सकाळी हे बैल
ओले होऊन राहिले, आंघोळ करत आहे.
बोलून राहिले आणि घंट्या वाजून राहिली, मस्त फ्रेश वाटते सकाळी इकडे. गावाकडे ते पूर्णच आम्ही मधामधातून गावाकडे येतो. 2-3 दिवसाची गॅप चालली आहे, तर थोडंसं शेड्यूल टाईट आहे म्हणून, नाहीतर
पण जसं मी नेहमी सांगते की लॅपटॉपचा जरा इश्यू आहे. माझा जर सेपरेट लॅपटॉप असता तर मी आपलं व्यवस्थित काम केलं असतं, पण एका लॅपटॉपच्या भरोश्यावर सगळं आहे.
प्लॅनिंग प्लॅनिंग चालू आहे जरा.
हां, पण आम्ही लवकरच आता व्लॉग टाकू, कारण आम्ही लॅपटॉपचा विचार करतोय, पण अजून कन्फर्म नाही बघू आता काय होतं.
टाकू ब्लॉग आपण लवकरच. लॅपटॉपचा थोडासा विचार चालू आहे.
आंघोळ वगैरे व्हायचीच आहे, कारण आम्ही आता थोडा वेळ चहा वगैरे घेतला आणि मस्तपैकी बसलेलो आहे बाहेर.
आता चहा पिलो आम्ही. किती वाजले आता? 7, 7:30 वाजले आहेत.
छान वाटत आहे.
आणि रात्रीपासूनच झमझम झमझम पाऊस चालू आहे. इथे झाड होतं ते कापलं का गं?
कशाचं?
हे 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 बैल बांधले आहे. पुन्हा फ्रेश दिसून राहिले ते, क्लीन दिसून राहिलं.
हो, हा तर ते कापलं आहे.
पहिले खूप गचडा होता ना तिथे ना.
पुन्हा ते फुल भरलं असेल ते पाण्यात.
पाऊस थांबल्यावर चालते का? चालते का पाऊस थांबल्यावर?
तुझं ऑफिस आहे ना?
9 वाजता आहे ना, 9, 9:30 वाजता आहे. 9:30 वाजेपर्यंत येऊन जाऊ.
जाऊ शकतो ना, जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
काढून टाकते रस्सी, राहू दे.
रस्ते राहू द्यायची, हे तोरण मस्त ठेवतो, एवढं जुनं आहे. आईला काय तेवढं लक्षात नाही राहत ना, कामाच्या ह्याच्यामध्ये राहून जातं ते. एकदा मुली बसल्या होत्या बंगळीवर, काय जोरात वाटून गणपती बसले होते.
तुटलं होतं का ते? तर आता तिकडे सिलेंडरचं पण काम आहे. आम्ही गेल्यावर पुष्कळ काम आहे तिकडे. सिलेंडरचं काम आहे, ते इलेक्ट्रिक बिलचं ते झालं की नाही ते पाहायचं आहे अजून.
A few moments later.
मंडळी, आत्ताच ऑफिस झालं आहे माझं आणि भूक लागली आहे. आज थोडंसं लवकर लवकर झालं, सकाळी लवकर बसलो होतो तर. आणि इकडे भूक लागली आता मस्तपैकी शेवया बनवणार आहे.
आणि
बोल.
मला हे म्हणायचं होतं की नागपूरला असताना आम्हाला दुसरे ते आम्ही एकदा एका जेवणावर राहतो.
भूक लागत नाही.
नोटिफिकेशन यूट्यूबचं आहे.
नाही, यूट्यूबचं आहे पण तिकडे माहिती आहे का नागपूर 3 वेळा जेवलो.
तर इथे दिवसातून कितीतरी
एक वेळा सकाळी जेवलो, मधात एकदा पुन्हा जेवलो, आता पुन्हा भूक लागली आहे. माहीत नाही कोणतं.
आज प्लॅन होता इकडे जायचा शेतात, पण फ्लॉप झाला कारण की मी थोडंसं ओला आहे, पाऊस खूप झाला आहे त्याच्यामुळे.
कारण खूप ओला आहे म्हणते आणि गारा खूप आहे त्यामुळे.
आणि 1 तारखेला आमचा प्लॅन आहे बॅक टू पवेलियन.